आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार शिंदे गटाचे माजी शिवसेना शहर प्रमुख व माजी नगरसेवक विकास जोशी यांनी आज दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूजला सडेतोड व रोखठोक मुलाखत दिली. यावेळी विकास जोशी यांनी सर्व राजकीय परिस्थितीवर आपले विचार मांडले. तर आमदार संजय रायमुलकर यांनी कोट्यावधीची कामे मेहकर विधानसभा मतदारसंघात केलेली आहेत. विरोधकांकडून करण्यात येणारे आरोप हे अगदी खोटे असून फक्त निवडणुकीच्या तोंडावरच विरोधक आरोप करतात. मात्र मेहकर मतदारसंघातील जनता जनार्दनाला 100% माहीत आहे की आमदार संजय रायमुलकर यांनी कोट्यावधीची कामे केलेली आहेत व ती वस्तुस्थिती सुद्धा आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर आरोप प्रत्यारोप हे होणारच. यासह इतरही काही महत्त्वाच्या विषयांवर विकास जोशी यांनी दिलखुलासपणे मुलाखत दिली आहे.
नमस्कार, Vidarbha सत्यजित यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विधानसभेच्या दृष्टीने आपण काही दिवसापासून वेगवेगळ्या ज्या लोकप्रतिनिधी, माजी लोकप्रतिनिधी, त्यांना मेहकर मतदारसंघाची माहिती आहे, अशा लोकांचे एक मुलाखती घेऊन वातावरण चर्चा, महायुती सरकारबद्दल किंवा महाविकास आघाडीबद्दल या संदर्भात आपण वाचकांना मुलाखतीच्या माध्यमातून माहिती देत आहोत. आज आपण आलो आहोत शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख, माजी शहर प्रमुख विकास भाऊ जोशी यांच्याकडे. विकास भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
विकास भाऊचा राजकीय प्रवास कमीत कमी 35 ते 37 वर्षापासून आहे. त्यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवातच शिवसेनेपासून केलेली आहे. आदरणीय केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव जाधव, आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची वाटचाल सुरू आहे. आपण त्यांच्याशी काही मतदारसंघाबद्दल, मेहकर शहराच्या विकासाबद्दल व निवडणुकीच्या दृष्टीने काही प्रश्न विचारणार आहोत. विकास भाऊ, प्रश्न असा आहे, तुमची राजकारणाची सुरुवात शिवसेनेपासून झाली.
हो.
तुमची सुरुवात कधी झाली आणि कशी झाली?
मी MS कॉलेजला होतो तेव्हापासून दिलीपराव लाटे आणि धर्मवीर दिलीपराव लाटे आणि खासदार मंत्री महोदय प्रतापराव जाधव यांनी या शिवसेनेची स्थापना या मेहकर तालुक्यामध्ये चालू केली. त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांची सभा या ठिकाणी झाली मेहकरला पहिली, मला वाटते ती विदर्भातली पहिली सभा असावी.
जिजामाता.
जिजामाता जी कन्याशाळा आहे त्या ग्राउंडवरती झाली.
कन्याशाळा.
त्यावेळेसपासून मी सक्रिय राजकारणामध्ये यांच्यासोबत आहे, भाऊच्या मार्गदर्शनाखाली.
मार्गदर्शन. त्याच्यानंतर तुम्ही नगरपालिकेचे तुमच्या धर्मपत्नी
माझी
नगरसेविका होत्या.
माझी धर्मपत्नी 1996मध्ये भाऊंनी मला गणपती गल्ली आणि महादेवटातून तिकीट दिलं, तर त्या ठिकाणी माझी पत्नी निवडून आली.
हो.
त्याच्यानंतर भाऊंनी शिक्षण सभापती केलं माझ्या पत्नीला नगरपालिकेची.
नगरपालिका.
ती माझी शिक्षण सभापती आहे नगरपालिकेची. तेव्हापासून माझी सुरुवात अजून सक्रिय राजकारणामध्ये सुरू झाली.
तुम्ही स्वतः बी नगरसेवक झाले होते का?
मी स्वतः नगरसेवक होतो या मागच्या 5 वर्षाला, म्हणजे 2019पासून
बरं. बरं.
नगरसेवक म्हणून मी पण राहिलेलो आहे.
हो.
शिवसेनेचा 5 वर्ष माझी शहरप्रमुख म्हणून पण होतो मी शिवसेनेचा.
बरं.
भाऊंनी माझ्यावरती ज्या विश्वासाने जबाबदाऱ्या टाकल्या त्या मी विश्वासाने पूर्ण केल्या, खासदार साहेबांनी, मंत्री महोदयांनी.
हो. तुम्ही शिवसेना शहर प्रमुख असताना एक धडाडीचं काम तुम्ही मेहकर शहरामध्ये केलं. त्या चुकीच्या गोष्टी, गोरगरिबांना ज्या त्रासदायक गोष्टी आहेत किंवा कायद्यानुसार ज्या गोष्टी चालत नाहीत, म्हणजे विशेष करून जे मांस विक्री मेहकर,
हो. हो, त्याच्यामध्ये काय झालं, मेहकर नागपूर मुंबई या ठिकाणी नेहमी करता मास
विकास हो, तुम्ही शिवसेना शहर प्रमुख असताना मेहकरमधून जे बाहेर गावून येत होते ट्रक मासाचे, ते मासाचे ट्रक मेहकर मार्गे औरंगाबाद, संभाजीनगर किंवा मुंबई वगैरे एकीकडे जात होते, त्यावेळेस तुम्ही ते अडवण्याचं काम केलं होतं.
हां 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 हो.
चांगली दहशत त्या लोकांमध्ये निर्माण केली.
नागपूर ते मुंबई ते मासाचे ट्रक जायचे, पण ते यावेळेस आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर जवळपास कमीत कमी 7 ते 8 ट्रक पकडले मी आतापर्यंत. आणि लोणार पोलीस स्टेशनला बीबीलासुद्धा ट्रक पकडले आणि ते लोणार पोलीस स्टेशनला लावले.
हो. बरोबर.
आणि त्याच्यानंतर जी लहान लहान लोकांची किंवा गरीब लोकांची जी कामं आहेत ती निस्वार्थीपणाने मी त्या ठिकाणी केली.
हो. केली. तुम्ही राजकारणाची सुरुवात शिवसेनेपासूनच केली.
मी राजकारणाची सुरुवात शिवसेनेपासून बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला धरून आणि खासदार प्रतापराव जाधव मंत्री साहेब यांच्यासोबत मी राहून हीच राजकारणाला सुरुवात केली.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे विचारात धरून सुरुवात. बरोबर. बरं. जेव्हा शिवसेनेचे दोन गट झाले महाराष्ट्रामध्ये, शिंदे गट आणि उद्धव गट, त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं नाही का पक्षबदल करावं किंवा काय करावं?
हो.
जसं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पक्षबदल झालेला होता.
नाही, बरोबर. पण माझे सगळे काही जे आहेत, म्हणजे मी ज्यांना पितृतुल्य म्हणतो, गुरुवर्य म्हणतो, ते सगळे प्रतापराव मान्य प्रतापराव जाधव आहेत. त्याच्यामुळं जिकडे प्रतापराव आहेत आणि शिंदे साहेबांनी जो गट स्थापन केला तो बाळासाहेब ठाकरेंच्या खऱ्या विचारांचा स्थापन केलेला हा शिवसेना आहे.
शिवसेना.
त्याच्यामुळं साहजिकच आम्ही सर्वजण त्यांच्यासोबतच आहे.
आपण आता थोडं काय करू की विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात बोलू. आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, महाविकास आघाडीला भरघोस महाराष्ट्रामध्ये यश मिळालं, महायुतीची सत्ता असूनही यश मिळालं नाही.
हो.
आणि आपल्या जिल्ह्यात घाटाच्या वर महायुतीचे उमेदवार आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांना पाहिजे तसं मतदान मिळालं नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हो हो.
मेहकर मतदारसंघातही महाविकास आघाडीचं मतदान वाढलेलं होतं. विधानसभेच्या निवडणुकीत काय चित्र राहील?
नाही, आता याच्यापेक्षा वेगळं चित्र विधानसभेच्या निवडणुकीत राहील. या ठिकाणी परत एकदा मागच्यापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन माननीय आमदार संजय रायमुलकर साहेब हे निवडून येतील, याच्यामध्ये काही एक शंका नाही. मंत्री महोदयांना या ठिकाणी थोडंसं मतदानाचं प्रमाण कमी जास्त मिळालं असेल, परंतु भाऊंनी जे आतापर्यंत खरोखर मनातून लोकांची कामं केलीत, म्हणजे माझ्या पाहण्यातून जर भाऊचा जर अभ्यास केला तर बऱ्याचशा मतदारांच्या किंवा बऱ्याचशा भाऊचे जवळचे यांचे घरगुती प्रॉब्लेमसुद्धा भाऊनी शेतीचे वाद असो किंवा आता आम्ही कोणती असो त्याच्यामध्ये सुद्धा भाऊनी इतक्या वर्षामध्ये कधी असं कोणता दुजाभाव केला नाही किंवा कोणताही जातीवाद न करता प्रत्येकाची व्यवस्थित कामं केली.
बरोबर.
ठीक असो, पण आता काही लोकांची नाराजी असेल त्याला आपल्याला भाऊ आता दूर करून परत यावेळेस विधानसभेमध्ये काही चुका झाल्या असतील दुरुस्त करून आम्ही समोर जाऊ.
दूर करावे लागेल समजा किंवा समाज गैरसमज भेटीनुसार
भेटीनुसार सगळे क्लिअर विषय होतील,
म्हणजे महायुतीचे समजा मतदान वाढू शकते.
वाढू शकते यावेळेस 100%.
महायुतीचे उमेदवार आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब आहेत असं जवळपास निश्चितच आहे.
हो, निश्चितच आहे.
औपचारिकता आणि ती प्रक्रिया राहिली समजा
प्रक्रिया राहील, ती निवडणूक प्रक्रिया राहील.
विरोधकाकडून, महाविकास आघाडी विरोधकाकडून किंवा काँग्रेस असो किंवा या लोकांकडून आमदार साहेबांवर वेगवेगळे आरोप करण्यात येतात.
हम्म, हम्म.
किंवा विकास झाला नाही, कुठं जलजीवनचे कामं असतील, महाजनचे असतील किंवा कुठं गावामध्ये रस्ते नाहीत, असे वेगवेगळे आरोप करण्यात आलेले आहेत.
हम्म, हम्म. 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 बरं. आता
तुमचं मत काय आहे सर?
फंगाळ साहेब कसं आहे माहिती आहे का, आता या काँग्रेसवाले किंवा उबाठा गटावाले यांना काही म्हणजे कोणता आमदार साहेबावर विरोध कसा करायचा, हा विरोध करण्यासारखा आमदार साहेबाकडे आता एकही काम उरलेलं नाही आहे, तुम्हाला स्पष्ट सांगतो.
हो.
उदाहरणार्थ काय माहिती आहे का, शिंदे साहेबांनी जो सगळ्यात मोठा निर्णय घेतला तो जे नगरपालिकेच्या हद्दीपासून त्यात म्हणजे शिक्षक कॉलनी, पटवारी कॉलनी, त्याच्यानंतर बालाजीनगर, त्याच्यानंतर इकडे हरणटिकडीचा भाग, आमच्या रामनगरचा सरकारी दवाखान्यासमोरचा भाग, इकडे पुलापर्यंत महादेवटाचा जो पूल आहे आपल्या नदीचा जुना पूल त्याच्या अलीकडे, त्याच्यानंतर इकडे माळीपेठ, त्याच्यानंतर इकडे डाक बंगल्याच्या पलीकडे, या वस्त्या सगळ्या नगरपालिकेमध्ये नव्हत्या त्यावेळेस.
बरोबर.
त्यावेळेस या ज्या वस्त्या होत्या काही जिल्हा परिषदमध्ये होत्या, काही खंडाळा जिल्हा परिषदमध्ये होती, काही इकडे सोनाटी जिल्हा परिषद सर्कलला होती, म्हणजे चनखोरे कॉलनी इवन ही पण. आणि शिंदे साहेबांनी हा जो मोठा निर्णय घेतला सगळ्यात की या ज्या सगळ्या नगरपालिकेच्या हद्दीपासून दूर आहेत या सगळ्यात त्यांनी समाविष्ट करून घेतल्या.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं काय झालं की आमदार साहेबांना या वस्त्यांमध्ये आज तर तुम्ही जाऊन पाहाल तर आमदार साहेबांनी एका एका एरियामध्ये 5-5, 4-4, 6-6 कोटीची कामं केलेली आहेत.
बरोबर.
रस्ते, नाल्या, त्याच्यानंतर पददिवे, त्याच्यानंतर मंदिराला कंपाऊंड, त्याच्यानंतर तुमच्या ग्राउंड्स, नाना नानी पार्क केलेत.
बरोबर. बरोबर.
हे सर्व भाऊच्या मार्गदर्शनाखाली, मंत्री महोदयाच्या मार्गदर्शनाखाली आमदार साहेबांनी ही खूप मोठी एक उंच भरारी घेतली असं मला हरकत नाही.
बरोबर.
आता राहिला जलजीवन प्रश्न, याच्यामध्ये बऱ्याचशा माझ्या माहितीप्रमाणे माझा जो अभ्यास आहे, माझं गाव शेलगाव देशमुख आहे प्रॉपर शेतीवाडी, त्या तिकडचे भागातले जे एरिया तिकडे पाण्यात टाके करून ॲक्च्युली आज लोकांना नळानं पाणी मिळते. म्हणजे हे आता यांना बोलण्यासारखं काही राहिलं नाही, म्हणून हे काहीतरी बोलतात की बा आमदार साहेबांना असं केलं, विकास नाही.
बरोबर.
कोणता विकास नाही? प्रत्येक ठिकाणी गाव तिथे सडक. तुम्ही माझ्या आमच्या माघारी जरी गेले, तुम्ही कुठेही कोणत्या खेड्यापाड्यात गेले तर आज गाव तिथे सडक ही योजना मान्य प्रताप भाऊ आणि आमदार साहेबांनी खूप प्रभावीपणे राबवली.
विरोधक म्हणल्यावर आरोप प्रत्यारोप होणार होणार,
ते होणार आता आरोप प्रत्यारोप. यांच्याकडे आता कोणता पॉईंट नाही आहे, त्याच्यामुळे काही ओरडतात,
दुमत नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावरच आरोप होतात.
आरोप होतात. त्यावेळेस हे तुम्हाला एक लक्षात घ्या,
4 ते 5 वर्ष जेव्हा कामं होतात.
चवचव करतात, कुठे आरोप करतात, कुठे प्रत्यारोप करतात. पण ॲक्च्युली जर पाहिलं तुम्ही जे म्हणता की खेड्यापाड्यातून कोणत्याही प्रकारच्या तक्रारी नाही आहेत, कास्तकारांच्या नाही आहेत किंवा कोणत्या गावाच्या सरपंचाच्या नाही आहेत. सगळेजण कामाबद्दल सगळेजण समाधानी लोक आहेत. सरपंच, ग्रामपंचायतची बॉडी किंवा गावातले लोक हे समाधानी आहेत आमदार साहेब आणि भाऊच्या याच्यावर.
दुसरा प्रश्न असा आहे की काँग्रेसकडून मेहकर विधानसभेची जागा काँग्रेसला सुटावी यासाठी प्रयत्न चालू आहेत. जर काँग्रेसला जागा सुटली तर महायुतीसाठी वातावरण कसं राहील?
काँग्रेसला जागा सुटली काय, उबाठाला जागा सुटली काय आणि शरद पवार गटाला जागा सुटली काय, याचा आमच्या मतदानावर किंवा आघाडीवर कोणताही परिणाम पडणार नाही.
म्हणजे आमदार संजय रानोरकर साहेब विजयी होतात.
हे मागच्यापेक्षा जास्त मताधिक्याने यावेळेस निवडून येतील.
आपल्यासोबत आहेत विकास भाऊ जोशी. यांनी वेगवेगळ्या विषयावर एक सकारात्मक विचार, वस्तुस्थिती, मेहकर तालुक्यात होत असलेली विकास कामे, त्यानंतर शहरामध्ये जो हद्दीच्या बाहेर जो भाग गेला होता तो भाग मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय खासदार साहेब प्रतापराव जाधव साहेब, संजयजी रायमुलकर साहेब, आमदार साहेब यांच्या माध्यमातून नगरपालिका हद्दीमध्ये आणला आणि आज कोट्यावधीची कामं मेहकर शहरामध्ये सुरू आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे, कामं 100% सुरू आहेत, आरोप प्रत्यारोप होणारच. त्याबद्दल विकास भाऊ जोशी यांनी दिलखुलासपणे आपल्यासोबत चर्चा केली, त्याबद्दल मी चॅनलच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.